तर हॅलो गाईज, मी आलेलो आहे रानात. इकडे बघा, आज कटिंग केली मी, मस्त एकदम भारी केली. दाढी पण कोरली, बघू शकता ही दाढी कोरली. आणि इकडं आता रानात जायचं आहे. इकडं खाली रान आहे आपलं, चाललो आहे रानात आता मी. इथून आलो, लई लांब आलो तिकडून, पण तिकडं सोंड आहे, तिकडून आलो इकडं. तर मी म्हणतो रोज व्हिडिओ टाकीन, रोज टाकीन, पण काय होतं माहिती का, बोलायचंच राहून जातं. त्याच्या अगोदर पण तुम्हाला सांगितलं होतं, बोलायचंच राहून जात आहे, त्यामुळं टाकला नाही. आणि आता पंढरपूरच्या वारीत पण जायचं आहे आपलं, शनिवारी 28 तारखेला जायचं आहे. तर तिकडं जाताना रोज एक व्हिडिओ बनवून टाकत जाईन. तर इकडं बघा, ही खाली रान आहे तिकडं. आता गिन्नी गोल घ्यायचं आहे. इथं विहीर आहे, तिला पाणी दिसत असेल तुम्हाला. हे बघा, इथं पाणी आहे याच्यात. तर तिथून पाणी आणतो आणि मला पण घरी जायचं आहे. हे बघू शकता, आज हे मोबाईल एक नवीन घेतला आहे, हा सांगायचं राहिलं. हा मोबाईल एक नवीन आहे, विवो 2429 काहीतरी, 5G mobile आहे. हा नवीन घेतलेला आहे, याच्यात पहिलाच व्हिडिओ आहे हा. त्यामुळं कसा वाटतो हे नक्की कमेंट करून सांगा. बघा, तर आता जातो खाली, गवत कापतो आणि पुन्हा जातो घरी. मस्त. इकडे बहुतेक कुणाच तरी गुरं दिसतेत, ते गुरं आले. तर आता बऱ्याच वाजल्यात, बहुतेक 5:40 झाले आता, म्हणजे 6 वाजत झाल्यात. आता जातो, गवत कापितो आणि घरी जातो. तोपर्यंत बाय.